नवरात्रीच्या नऊ देवीची नावे आणि कथा. नवरात्रीचे 9 दिवस ही देवीच्या विविध रूपाची पूजा हे आपण सगळे जाणतो, पण या प्रत्येक देवीच्या रूपाचे विशेष आहे, ज्याची माहिती आज आपण घेणार आहोत. देवीच्या 9 रूपासोबत तिला दाखवला जाणारा प्रसाद हा देखील तितकाच खास असतो. आता या लेखाच्या निमित्ताने देवीच्या 9 रूपाची माहिती जाणून घेऊयात. देवी शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, स्कंदमाता देवी, कात्यायनी देवी, कालरात्री देवी, महागौरी देवी, सिद्धिदात्री देवी, शैलपुत्री. माता दुर्गेच्या 9 रूपापैकी पहिले रूप म्हणजे देवी शैलपुत्री होय. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून तिला शैलपुत्री असे म्हणतात. नवरात्रीच्या दिवसामध्ये पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची आराधना केली जाते. असे म्हणतात की या दिवशी तुम्ही माता शैलपुत्रीची उपासना केली की तुमच्या 7 चक्रापैकी सगळ्यात मूळ असे मूलाधार चक्र उपासनेसाठी तयार होण्यास मदत मिळते. देवीच्या हातात डाव्या हातात कमळ, उजव्या हातात त्रिशूळ आहे. देवीची उपासना करण्यासाठी देवीच्या पायावर तुपाचा अभिषेक करावा, त्यामुळे सगळ्या रोगापासून मुक्ती मिळते असे म्हणतात. त्यामुळे उत्तम आरोग्यासाठी माता शैलपुत्रीची आराधना करावी. मंत्र. ओम देवी शैलपुत्रे नमः. वंदे वाद्री छतलाभाय चंद्रार्धकृतशेखरां वृषारूढा शूलधारा शैलपुत्री यशस्विनां देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. माता शैलपुत्रीची कथा. एकदा राजा प्रजापती यांनी एक यज्ञ करण्याचे योजिले. हा यज्ञ करण्यासाठी त्याने अनेकांना आमंत्रित केले, पण त्याची मुलगी सती आणि भगवान शंकरांना आमंत्रित केले नाही. सतीला तेथे जाण्याची इच्छा होती, पण भगवान शंकराने मात्र मला आमंत्रित करण्यात आले नाही तर मला जाणे उचित नाही असे सांगितलं. पण सती जाण्याची खूप इच्छा होती, तिथे जाण्याचे ठरवले. सती आपल्या घरी गेली. तिने म्हणावे तसे स्वागत झाले नाही. तिच्या भावंडाने तिचे म्हणावे तसे स्वागत केले नाही, पण तिच्या आईने तिचे मनापासून स्वागत केले. पण आपल्या जीवाभावाच्या भावंडाने मला अशी वागणूक दिली, त्यामुळे ती क्रोधित झाली. भगवान शंकराबद्दलही त्यांनी काही अपशब्द काढले. राजा प्रजापती यांनी देखील आपल्या मुलीशी काही चांगला व्यवहार केला नाही, त्यामुळे सती खूपच नाराज झाली. तिने त्याच अग्नीत स्वतःला झोकून दिले. ती त्या अग्नीत भस्म झाली. त्या घटनेमुळे भगवान शंकरासह इतर देवही क्रोध झाले. त्यांनी राजा प्रजापतीच्या यज्ञाचा विध्वंस केला. सतीच्या रूपाचा शेवट इथेच झाला, पण पुढच्या जन्मी ती माता हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. तिला शैलपुत्री नावाने ओळख मिळाली. हीच ती माता शैलपुत्री होय.
देवी ब्रह्मचारिणी. द्वितीयेच्या दिवशी ज्या देवीची पूजा केली जाते तिचे नाव आहे माता ब्रह्मचारिणी. ब्रह्म या शब्दाचा अर्थ या ठिकाणी तपश्चर्या, चरणी याचा अर्थ आचरण असा होतो. साधनेचे आचरण असलेल्या मातेची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी केली जाते. या देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. भविष्य पुराणात देवीच्या रूपाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समृद्धी येण्यासाठी या मातेची उपासना केली जाते. इतकंच नाही तर कुंडलिनी शक्ती जागृत करण्यास मदत करते. इतकंच नाही तर स्वाधिष्ठान चक्रावरही नियंत्रण मिळवण्यास मदत करते. या देवीचा नैवेद्य हा देखील फारच साधा सोपा आहे. या देवीला साखर फळाचा नैवेद्य चालतो. माता ब्रह्मचारिणीची पूजा मनोभावे केल्याने तुमच्या जीवनातील सारे अडथळे दूर होण्यास मदत मिळते. मंत्र: दधाना कर पद्म्याभ्या मक्षमाला कमंडलू देवी प्रसिद्धतु मही ब्रह्मचारिण्यनुत्तमा. माता ब्रह्मचारिणीची कथा. माता सतीने आपल्या रूपाला भस्म करून घेतल्यानंतर ती हिमालयाच्या घरी जन्माला आली. शंकराला पती म्हणून परत प्राप्त करण्यासाठी नारद मुनीचा उपदेश घेऊन तिने घोर अशी तपश्चर्या केली. तपाचे आचरण तिने केल्यामुळे तिला ब्रह्मचारिणी असे नाव प्राप्त झाले. तिने सगळ्यात कठीण असे व्रत केले. कडक उन्हात कधी काही न खाता केवळ बिल्वपत्र खाऊन तर कधी उपाशी राहून तिने कित्येक हजार वर्षे साधना केली. तिच्या या तपसाधनेत ती अत्यंत क्रोश झाली. तिचे शरीर थकून गेले. देव ऋषीगण या सगळ्यांनी या मातेच्या तपसाधनेची प्रशंसा केली. ते म्हणाले की इतकी कठीण तपसाधना ही केवळ तुझ्याकडूनच शक्य होती. भगवान शिव तुझे पती म्हणून तुला लाभणार आहेत. आता ही तपसाधना सोड, घरी जा, कारण तुझे पिता तुला नेण्यासाठी येणार आहेत. शिवाला पाहण्याची तिची तपसाधना इतकी कठोर होती की यातून आपण काही कोणतेही घेतलेले काम सोडता कामा नाही हे समजते. देवी चंद्रघंटा. माता दुर्गेचे तिसरे रूप म्हणजे देवी चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला या देवीची उपासना केली जाते. असे म्हणतात की या दिवशी साधकाचे मन हे मणिपूर चक्राकडे स्थिरावलेले असते. मणिपूर चक्राचा संबंध आपल्या पचन संस्थेशी असतो. याशिवाय पुराणात असे मानले जाते की जर माता चंद्रघंटा प्रसन्न झाली तर तुम्हाला वेगवेगळ्या अनुभूतीचा अनुभव येतो, जसे की दिव्य सुगंध, काही आवाज याचा अनुभव येतो. इतकंच नाही तर माता चंद्रघंटा ही शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. या देवीच्या डोक्यावर अर्धचंद्राच्या आकारातील घंटा आहे, म्हणून याला चंद्रघंटा असे म्हणतात. या देवीला 10 हात आहेत. या हातामध्ये शस्त्र बाण असूनही देवीला युद्धाला तयार अशा मुद्रेत आहे. देवीचे वाहन सिंह आहे. जो माता चंद्रघंटेची उपासना करतो त्याला सगळ्या कष्टापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते. यामुळे काया वाचा मनी देवीची उपासना करावी, ती अवश्य मदत करते.
मंत्र: पिंडज व प्रवरारूढा चंदकोप्रायकेर्युता प्रसाद तनुते मह्यम चंद्रघंटेति विश्रुता. माता चंद्रघंटेची कथा. महिषासुरवधाची कथा याआधी आपण पाहून घेतली आहे. माता पार्वतीला महिषासूर मर्दिनीचे रूप घ्यावे लागले होते. हीच ती माता चंद्रघंटा होय. महिषासुराचा आतंक वाढल्यामुळे सगळेच देव हैराण होते. स्वर्ग आपल्या ताब्यात घेण्याच्या मनसुब्यात असलेल्या महिषासुराने सगळ्यांना हैराण करून सोडले. स्वर्गावरून त्याची नजर आहे हे देवांना कळल्यानंतर अधिकच क्रुद्ध झाली. त्यांनी आपली शक्ती एकवटली. त्यातून माता चंद्रघंटा समोर आली. तिला प्रत्येक देवाने आपले शस्त्र दिले. शंकराने त्रिशूल, ब्रह्माने कमळ, विष्णूने चक्र, सूर्याने तेज, वाहन म्हणून सिंह दिले. त्यानंतर माता चंद्रघंटेने महिषासुराचा वध केला. देवी कुष्मांडा. नवरात्रीची चौथी माळ अर्थात माता कुष्मांडा देवीचा दिवस. या दिवशी माता कुष्मांडाची उपासना केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माणसाचे मन हे अनाहत चक्रावर व्यथित झालेले असते. त्यावेळी ही सृष्टी नव्हती. त्या काळापासून कुष्मांडा देवीचे वास्तव्य असे सांगितले जाते. तिने त्या ब्रह्मांडाची रचना केली असे देखील मानले जाते. ही देवी आदिशक्ती, आदिस्वरूप म्हणून ओळखली जाते. या देवीचे निवास सूर्यमंडलामध्ये आहे असे मानले जाते. या देवीचे तेज सर्व दिशामध्ये आणि प्राणी मात्रामध्ये सामावलेले आहे. या देवीचा 8 भुजा आहेत. अष्टभुजा देवी असे म्हटले जाते. देवीच्या हातामध्ये कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृताने भरलेला कलश, चक्र आणि गदा आहेत. देवीचा आठवा हात आशीर्वाद आणि सिद्धी देण्यासाठी आहे. या देवीला कोंबड्याचा बळी दिला जातो. कोंबड्याला संस्कृतमध्ये कुष्मांडा असे म्हणतात. यावरूनच या देवीचे नाव कुष्मांडा असे आहे. मंत्र: सुरा संपूर्ण कलश रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम कुष्मांडा शुभदास्तु मे. माता कुष्मांडा कथा. पौराणिक कथेच्या दाखल्यानुसार असे सांगितले जाते की ज्यावेळी सृष्टीची उत्पत्ती ही झाली नव्हती त्यावेळी सर्वत्र अंधकार पसरला होता. कोणी जीवजंतू या सृष्टीवर नव्हते. त्यावेळी माता दुर्गेची शक्ती असलेल्या कुष्मांडा देवीने या संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली. ब्रह्मांड की रचना म्हणून देखील तिला कुष्मांडा म्हटले जाते. शास्त्रात असा उल्लेख केला आहे की माता कुष्मांडामध्ये इतकी शक्ती आहे, ती सूर्याचे तापमान देखील सहन करू शकते. तिच्या उपासनेने तुम्हाला शक्ती प्रदान होऊ शकते. देवी स्कंदमाता.
नवरात्रीचा पाचवा दिवस स्कंदमाता देवीच्या उपासनेचा दिवस आहे. स्कंदमाता आपल्या भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते. स्कंदकुमार अर्थात कार्तिकेयची माता म्हणून स्कंदमाता. या देवीच्या मांडीवर एक लहान बाळ आहे, ते कार्तिकेय आहे. या देवीला चार भुजा आहेत. स्कंदमाताच्या मागच्या हातात दोन कमल आहेत. तिच्या उजव्या हातात स्कंद आहे. या देवीच्या आवडीचा रंग हिरवा असून जर तुम्ही हिरवा रंग घालून या देवीची उपासना केली तर तुम्हाला त्याचा अधिक लाभ होण्यास मदत मिळते. त्यांना अपत्य हवे असेल त्यांनी माता स्कंदमातेची पूजा मनोभावे करायला हवी. सिंहासनगता नित्यम पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. माता स्कंदमाता कथा. पौराणिक दाखल्यानुसार तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याचा आतंक वाढत चालला होता, पण तारकासुराचा अंत कोणीही करू शकत नव्हता. हा वध करणे फक्त कार्तिकेयाला शक्य होते. पण तारकासुराचा वध करण्यासाठी कार्तिकेयाला प्रशिक्षण देण्यासाठी माता दुर्गेने स्कंद मातेचे रूप घेतले. देवी कात्यायनी. नवरात्रीची सहावी माळ देवी कात्यायनी देवीच्या उपासनेचा दिवस आहे. अमरकोशामध्ये माता पार्वतीला कात्यायनी म्हणून ओळखले जाते. लाल रंग हा देवीचा प्रिय रंग असून नवरात्रीच्या या दिवशी आज्ञाचक्रामध्ये साधकाचे मन असते. योग साधनेमध्ये आज्ञाचक्राचे महत्त्वाचे स्थान आहे. जे तन मन धनाने आराधना केली तर या देवीचे दर्शन मिळण्यास मदत मिळते. या देवीच्या पूजनाने अद्भुत शक्ती आणि अनिष्ट शक्तीचा संहार करण्याची ताकद मिळते. या देवीच्या उपासनेमुळे रोग, शोक, संताप, भय यापासून मुक्ती मिळते. कात्यायनी देवीच्या चार भुजा असून तिच्या वरच्या हाताने अभय मुद्रा केलेली आहे. तिच्या एका हातावर मुद्रा आहे. उरलेल्या दोन हातापैकी एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. मंत्र: चंद्रहासोज्ज्वलकरा शर्दूलवरवाहन कात्यायनी शुभदत्या देही दानवघातिनी. माता कात्यायनीची कथा.
असे सांगितले जाते की कात्य गोत्रामध्ये महर्षी कात्यायन यांनी भगवती परांबा यांची उपासना केली होती. कठीण अशी तपश्चर्या केली. याची इच्छा होती की त्यांना कन्यारत्न व्हावे. त्यानुसार त्यांना एक कन्यारत्न झाले. ती भगवती नावाने प्रसिद्ध झाली. तिलाच कात्यायनी असे देखील म्हटले जाते. भगवान कृष्णाला मिळवण्यासाठी ब्रिज गोपिकांनी याच देवीची आराधना केली होती. यमुना नदीच्या तीरावर तिचे वास्तव्य आहे. देवी कालरात्री. नवरात्रीची सातवी माळ आणि देवीचे सातवे रूप म्हणजे देवी कालरात्री. या दिवशी साधकाचे मन हे सगळ्यात शेवटच्या चक्रात असते. देवी कालरात्री ही देवीचे व्यापक असे रूप आहे. देवीच्या विनाशकारी रूप अर्थात काली, महाकाली, भैरवी, चामुंडा, चंडी आणि दुर्गा यापैकी एक रूप हे रूप आहे. कालरात्री देवी धूम्रवर्णा, कालरात्री आणि रौद्री या नावाने देखील प्रसिद्ध आहे. देवीचे हे रूप असे आहे की यामुळे भूत, प्रेत, पिशाच आणि नकारात्मक ऊर्जा या सगळ्या गोष्टीचा नाश होण्यास मदत मिळते. या देवीच्या उपासनेने समस्त पापाचे नाश होण्यास मदत मिळते. या देवीचे रूप जरी रुद्र असले तरी देखील ती अत्यंत लाभदायी आहे. एक वेणी जपा कर्णपुरा नग्न खरा स्थिता, लंबोष्टी कर्णिका करणी तेलाभ्यक्त शरीरिणी. माता कालरात्रीची कथा. एका पौराणिक कथेनुसार रक्तबीज नावाचा एक राक्षस होता. मनुष्यासोबत देवगणही या राक्षसामुळे हैराण होते. या राक्षसाचे एक विशेष असे होते, जर या राक्षसाच्या रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तर या त्यापासून त्याच्यासारखा राक्षस जन्माला येत होता. त्यामुळे सगळे हैराण झाले होते. राक्षसाचा संहार कोणाकडूनही होणे शक्य नव्हते. तेव्हा सर्व देवगण शिष्याकडे पोहोचले. भगवान शंकरांना ही गोष्ट माहिती होती की या राक्षसाचा संहार हा केवळ माता दुर्गेकडूनच शक्य आहे. भगवान शिवाने माता पार्वतीला ही गोष्ट सांगितली. त्यावेळी माता पार्वतीने स्वतःची शक्ती आणि तेज याचा वापर करून देवी कालरात्रीला उत्पन्न केले. देवी कालरात्रीने रक्तबीज राक्षसाचा खात्मा केला. लढताना त्याच्या शरीरातून जितके रक्त बाहेर पडले ते रक्त कालरात्रीने आपल्या मुखाने घेतले. त्यामुळे त्याचा अंत झाला. देवी महागौरी. नवरात्रीची आठवी माळ ही देवी महागौरीचा दिवस. या दिवशी माता दुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते.
महागौरीचा वर्ण हा शुभ्र असून तिचे वाहन वृषभ आहे. या देवीच्या चार भुजा असून तिच्या हातात डमरू, त्रिशूल आहे. तिने हाताची वर मुद्रा आणि शांत मुद्रा घेतलेली आहे. तिची तुलना ही शंख, चक्र, गद्याची, कुंद्याची त्याच्या सुंदरतेशी केली जाते. या देवीचे आयु अनेक ठिकाणी 8 वर्ष मानले जाते. त्यामुळे याला अष्टवर्षा अभेद्य गौरी असे म्हणतात. ही देवी शांकभरी देवीच्या नावाने प्रगट झाली. नवरात्रीच्या दिवसात अष्टमीचे एक खास महत्त्व आहे. अष्टमीच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी खास पूजा केली जाते. अनेक ठिकाणी अष्टमीचा होम आणि जागरण देखील केले जाते. या देवीच्या साधनेमुळे अलौकिक अशा शक्ती मिळण्यास मदत मिळते. आयुष्य कल्याणकारी होते. इतर दिवशी या देवीची उपासना करणे हे कधीही चांगले. मंत्र. श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुची महागौरी शुभं दत्यान महादेव प्रमोददा. माता महागौरीची कथा. एक कथेनुसार भगवान शिवांना प्राप्त करण्यासाठी माता पार्वतीने कठोर अशी तपश्चर्या केली, ज्यामुळे त्याचे शरीर काळे पडले. भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी माता पार्वतीच्या शरीराला गंगेच्या पाण्याने स्वच्छ केले. त्यामुळे मातेचा वर्ण गौर झाला. त्यामुळेच तिला महागौरी असे नाव पडले. या संदर्भात आणखी एक कथा सांगितली जाते की एक सिंह खूपच उपाशी होता. तो जेवण शोधण्यासाठी एका तलावाकडे गेला. त्यावेळी देवी उष्म तपस्या करत होती. देवीला पाहून या सिंहाची भूक वाढली, पण ती तपस्या करते हे पाहून तो तिची तपस्या संपण्याची वाट पाहू लागला. ती वाट पाहून पाहून पुढे कमजोर झाला. देवी ज्यावेळी तपश्चर्या करून उठली त्यावेळी कमजोर सिंहाला पाहून मातेला तिची दया आली. तिने आपल्या वाहन बनवून घेतले. त्यामुळे देवीचे वाहन बैल आणि सिंह दोन्ही आहेत. अजून एक कथा. कथेनुसार दुर्गम नावाच्या राक्षसाचा अत्याचार वाढला होता. त्यावेळी देवी भगवती शांकभरीच्या सगळे शरण गेले. तिने त्रिलोक मुग्ध करणाऱ्या महागौरीचे रूप घेतले. हीच महागौरी शिवालिक पर्वतावर विराजमान झाली आहे. या देवीचे शांकभरी नावाचे मंदिर सुंदर आहे. या शांकभरी देवीनं महागौरीचे रूप धारण केले आहे. देवी सिद्धिदात्री.
माता दुर्गेची नववी शक्ती आणि नव्य रूप हे देवी सिद्धिदात्री देवी आहे. नावाप्रमाणे ही देवी सगळ्या सिद्धी तुम्हाला मिळवून देण्यास मदत करते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी या देवीची उपासना केली जाते. असं म्हणतात, या देवीची सिद्धी प्राप्ती झाल्यानंतर ब्रह्मांडातील सगळ्या गोष्टीवर तुम्ही विजय मिळवता. माता सिद्धिदात्री देवीची वाहन सिंह असून तिच्या चार भुजा आहेत. तिच्या हातात कमल पुष्प आहे. मार्कंडेय पुराणानुसार अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकम्य, प्रकाम्य, ईशित्व, वशित्व या चार सिद्ध्या मिळवण्यासाठी मदत होते. मंत्र: सिद्धगंधर्व यक्षाद्यैर सुरेरमसुरेरपि सेव्यमाना सदा भूयात सिद्धिदा सिद्धिदायिनी. माता सिद्धिदायित्रीची कथा. देवी पुराणानुसार भगवान शिवाने याच देवीच्या आराधनेतून सगळ्या सिद्धी प्राप्त केल्या होत्या. या देवीच्या अनुकंपेमुळेच भगवान शंकराचे अर्धे शरीर हे देवीचे झाले होते. त्यामुळेच त्यांना अर्धनारी नटेश्वर असे म्हटले जाते. असे सांगितले जाते की सुरुवातीच्या काळात ब्रह्मांडामध्ये काहीही नव्हते. त्यावेळी केवळ अंधकार होता. त्यावेळी माता कुष्मांडाने आपल्या केवळ स्मित हास्यामुळे ब्रह्मांडाची रचना केली. त्यावेळी तिने त्रिमूर्तीची देखील रचना केली. त्यांनी शिव, ब्रह्मा आणि विष्णूची रचना केली. प्रत्येक देवतेला कार्य दिले. ब्रह्माला सृष्टीची निर्मिती, विष्णूला संरक्षण आणि भगवान शिवांना संहार करण्याचे कार्य सोपवले. सगळ्या देवांचे निर्माण झाल्यानंतर त्याने कुष्मांडा देवीची प्रार्थना केली. देवीला प्रसन्न करून त्यांच्याकडून आशीर्वाद घेतले. भगवान शिवाने त्याला पूर्णता देखील प्रदान करण्यास सांगितले. त्यावेळी देवी कुष्मांडाने आणखी एक देवीची रचना केली. त्या देवीचे नाव सिद्धिदात्री. माता सिद्धिदात्रीने भगवान शिवांना अष्टसिद्धी आणि त्यासोबत आणखी 18 सिद्ध्या प्रदान केली. याचा उल्लेख भगवान कृष्णाने देखील केला आहे. त्यानंतर भगवान शिव याचे शरीर अर्धे सिद्धदात्री देवीचे झाले. देवी शिवाचे अर्धे रूप झाले. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीची आराधना करताना देवीची महती आणि माहिती आपण जाणून घेतली. माहिती आवडली असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब आणि कमेंट्स बॉक्समध्ये नवदुर्गांची 9 नावे टाईप करा.